नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगेंचे उपोषण स्थगित, सरकारचे शिष्टमंडळ भेटल्यानंतर घोषणा. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी तेरा जुलैची मुदत. महाविकास आघाडीचा विधानसभा जिंकण्याचा प्लॅन ठरला. काँग्रेस नेत्यांना दिल्ली दरबारी बोलावणे, लोकसभेचा फॉर्म्युला रिपीट होण्याची शक्यता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभेच्या दोनशे ते दोनशे पंचवीस जागा लढवणार, महायुतीबाबत निर्णय नाही, मुंबईत पदाधिकाऱ्यांची बैठक. मनोज जरांगेंनी विधानसभा लढवावी, साठ ते सत्तर उमेदवार जिंकल्यावर सोयीचा निर्णय घेता येईल, बच्चू कडूंचा सल्ला. संघ आमचे मायबाप, त्यांनी टीका केलेली नाही, मुलांचे चुकले तर त्यांना सांगण्याचा अधिकार, ऑर्गनायझरवर चंद्रकांत पाटलांची स्पष्टोक्ती. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर होताच काटेवाडीत गुलाल उधळून जल्लोष. नीटच्या एक हजार पाचशे त्रेसष्ट उमेदवारांची तेवीस जूनला पुन्हा परीक्षा, तर तीस जूनला निकाल. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना राज्य शासनाकडून मदत, अधिकची मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, मंत्री अनिल पाटील यांचे आश्वासन. आणि वंचित बीजेपीची बी टीम आहे का? एकाच प्रश्नाचे वारंवार उत्तर देऊन मी थकलो, प्रकाश आंबेडकर यांचा मी पुन्हा येईनचा नारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या एका एकोणीस वर्षीय तरुणीने महिला वॉर्डातील स्वच्छतागृहात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली. स्वाती मुकुंद धनवे, वय एकोणीस वर्ष, राहणार नेकनूर, तालुका बीड असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव असून स्वाती धनवे ही बुधवारी रात्री दहा वाजता बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाली होती. महिला वॉर्डात तिच्यावर उपचार सुरू होते. आज गुरुवार रोजी सकाळी ती तोंड धुण्यासाठी म्हणून वॉर्डातील स्वच्छतागृहात गेली, परंतु बराच वेळ झाला तरी ती बाहेर येत नसल्याने शंका आल्यामुळे मयतेच्या भावाने स्वच्छतागृहाच्या वरून पाहिले असता ती गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आली. तिच्या भावानेच आतमध्ये उतरून गळ्याचा फास काढून पलंगावर आणून टाकले, परंतु तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. ही आत्महत्या प्रेम प्रकरणातून झाली असल्याची चर्चा सुरू आहे. तर बीड तालुक्यातील जरूड येथील रामेश्वर कल्याण काकडे, वय बावीस वर्ष, हा तरुण रात्रीपासून घरी गेलेला नव्हता. आज सकाळी एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आला. रामेश्वर काकडे याने मराठा आरक्षणासाठी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. रामेश्वरच्या आत्महत्येने जरूड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
बीड लोकसभा निवडणुकीत पंकजाताई मुंडे यांचा पराभव सहन न झाल्यामुळे आष्टी तालुक्यातील चिंचेवडी येथील पोपटराव मधुकर वायबसे यांनी काल गळफास घेऊन आपले जीवन संपवले. पंकजाताई यांचा पराभव सहन न झाल्यामुळे ही चौथी आत्महत्या होय. दरम्यान पंकजाताई मुंडे यांनी या बाबतीत गंभीर चिंता व्यक्त करत हळहळ व्यक्त केली आहे. मी हात जोडून तुम्हाला विनंती करते, असा जीव देऊन भागणार नाही बाळांनो, माझी शपथ आहे तुम्हाला, स्वतःच्या जीवाचं काहीही बरं वाईट करून घेऊ नका, असं आवाहन एका व्हिडिओच्या द्वारे पंकजाताई मुंडे यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून केले आहे. तर आत्महत्या केलेल्या तरुणांच्या मुलाबाळांचं पालनपोषण करण्याची जबाबदारीही गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानाने घेतली असून लवकरच त्यांना मदत दिली जाणार आहे. बीड जिल्ह्यात सध्या सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट शेअर करण्याची सत्र सुरूच असल्यामुळे याच अनुषंगाने आज ओबीसी समाजाच्या वतीने बीड पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या समाजकंटकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पोलीस अधीक्षक यांना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, पालकमंत्री धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांचे फोटो असलेले फलक मोर्चेकऱ्यांच्या हातात होते. यावेळी वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या समाजकंटकांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली. गेवराई येथील एका हॉटेलमध्ये आचारी म्हणून काम करणाऱ्याचा संशयास्पद मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. गणेश नाथा आबदगिरे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मुंगी, हल्ली मुक्काम येशराज नगर गेवराई असे मयताचे नाव असून तो गेवराई शहरातील एका हॉटेलवर आचारी म्हणून काम करत होता. दिनांक बारा जून रोजी तो रात्री हॉटेलमधून घराकडे गेला असल्याची माहिती मिळाली. मांगीर बाबा स्मशानभूमीजवळ त्याची मोटारसायकल सापडली असून टी एम सी परिसरातील गायरान जमिनीमध्ये मृत अवस्थेत तो पडलेला आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच गेवराई पोलीस घटनास्थळी हजर होऊन मयताचे प्रेत शवविच्छेदनासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात पाठवून दिले. हा घातपात आहे की नाही याबाबत गेवराई पोलीस पुढील तपास करीत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. महाराष्ट्र रग्बी असोसिएशन आणि पुणे रग्बी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक आठ ते नऊ जून दरम्यान बालेवाडी पुणे येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत महाराष्ट्रातून एकूण एकवीस संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत बीडच्या सतरा वर्षाखालील वयोगटात मुलांच्या संघाने सांगली, नांदेड, रत्नागिरी आणि बलाडे अशा ठाणे संघाबरोबर सामना जिंकून अंतिम फेरीत प्रवेश केला.
सुवर्णपदकासाठी अंतिम सामना कोल्हापूरसारख्या बलाढ्य संघाबरोबर झाला. यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत बीड संघाने अत्यंत उत्कृष्ट खेळ करत चुरशीची लढत दिली, परंतु या सामन्यात निसटता पराभव झाल्यामुळे बीड संघाला रौप्य पदकावरती समाधान मानावे लागले. या संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून श्री नितीन येळवे, व्यवस्थापक श्री शोएब खाटीक, श्री अशोक चौरे यांनी उत्कृष्ट कामगिरी पार पाडली. राज्य स्पर्धेसाठी बीड जिल्ह्यातील संभाजी गिरे आणि विशाल ढास यांनी प्रथमच पंच तथा तांत्रिक अधिकारी म्हणून कामगिरी पार पाडली. विजयी संघाचे बीड जिल्हा रग्बी असोसिएशनचे अध्यक्ष इसाक शेख, कोषाध्यक्ष हरिभाऊ बांगर, उपाध्यक्ष रमेश सानप, सचिव महेश घुले, कार्याध्यक्ष नितीन येळवे, क्रीडा अधिकारी पंडित चव्हाण यांच्यासह बीड जिल्हा रग्बी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी तसेच मोरया क्रीडा मंडळ बीडचे सर्व पदाधिकारी, क्रीडाप्रेमी आणि खेळाडू यांनी अभिनंदन केले. मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील सोशल मीडियावरील पोस्टमुळे सामाजिक वातावरण बिघडल्याने जातीय तणाव वाढला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील व शहरातील सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी बीड पोलिसांनी पुढाकार घेत आज गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, हबप महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सद्भावना रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. यावेळी एकजुटीचा बालेकिल्ला बीड जिल्हा बीड जिल्हा अशा घोषणा देण्यात आल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.